नमस्कार आपण पाहत आहात अंकुश न्यूज मरवडे तालुका मंगळवेढा येथे दिलीप साहेबलाल नदाफ याचा लोखंडी टॉमी डोक्यात मारून खून केल्याप्रकरणी भाऊ सैफन बंडू नदाफ राहणार बनतांडा तालुका मंगळभेडा याला पंढरपूर सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती सदर शिक्षेविरुद्ध आरोपी सैफन बंडू न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे न्यायमूर्ती एम एस कर्णिक आणि न्यायमूर्ती अजित कडेठाणकर यांच्या खंडपीठासमोर होऊन न्यायमूर्तींनी आरोपीची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले मयत दिलीप नदाफ आणि त्याचा भाऊ सैफन नदाफ यांच्यामध्ये शेतजमिनीच्या हद्दीच्या कारणावरून भांडणे होत होती घटनेच्या आदल्या दिवशी पुन्हा त्याच कारणावरून भांडणे झाली घटने दिवशी आरोपीच्या वडिलांनी सदरच्या हद्दीचा दगड हलवला त्यामुळे झालेल्या भांडपणात आरोपीने मयत दिलीप यांच्या डोक्यात टॉमी मारून खून केल्याच्या आरोपावरून मंगळवेढा पोलिसांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते या प्रकरणी उच्च न्यायालयात आरो या प्रकरणी उच्च न्यायालयात आरोपीतर्फे अॅडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकार पक्षातर्फे ऍडव्होकेट पंकज देवकर यांनी काम पाहिले न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा